आमचं तरी हिंदुत्व असं नाही, आमचं हिंदुत्व एवढंच आहे, स्पष्ट आहे की कोणालाही हात लागता कामा नाही, कोणाच्या केसाला इथे हात लागता कामा नाही, सगळ्यांचं संरक्षण करण्याचं आमचं हिंदुत्व आहे. पण दुसरे मंत्री त्यांचे, त्यांच्यावर कितीतरी आरोप झालेत, महिलांनी आरोप केलेत, पण दोघंही अजून मंत्री म्हणून बसलेले आहेत. तिसरे इकडचंच एक कॅरेक्टर आहे, कोणाच्या तरी घरी जाऊन मार मारहाण करून आलेले. सहसा मी गद्दारांवर जास्ती बोलत नाही, कारण भाव आणि किंमत देण्याची गरज नसते. पण असे प्रकार आपल्या महाराष्ट्रात चालतात कसे आणि तुम्ही खपवून घेता कसे, हा सवाल तुम्हाला करायला आलोय मी. त्यांना त्यांची जागा दाखवणं गरजेचं आहे. पोलिसांनी कारवाई करणं गरजेचं आहे. मला माहिती आहे पोलिसांचे हात बांधलेले आहेत, वरतून आदेश आहेत की काही करू नका. त्या गद्दाराला मी सांगतोय की इथे जनतेला हात लावू नका, थोड्या दिवसात आमचं सरकार येत आहे, तुम्हाला तुमची जागा जागा दाखवणार. प्रत्येक जण तुम्हाला टक्का आणि टक्का दाखवणार आहे इथे. कारण मला आठवतं अनेकदा जेव्हा पक्षात होते मी त्यांच्या घरी दोन तीनदा गेलेलो आहे. आपले कार्यकर्त्यांच्या घरी जायला पाहिजे, चहा प्यायला, चांगलं आहे, त्यांच्याबरोबर पूर्ण परिवारावर बसलेलं आहे. पण दुःख या गोष्टीचं होतं ना, त्यांच्यासाठी काय काय केलं आपण, उद्धव साहेबांनी काय काय केलं. जेव्हा मी रंकाळ्यासाठी ते फंड दिला, इथे दुसरे जे पलीकडचे खासदार आहेत, उद्या मी हातकणंगलेत चाललो, तिथे देखील बोट दाखवलं, तिथे फंड दिलेलं आहे, ह्या तलावाला फंड दिला, हे पाहिजे दिलं, ते दिलं, दिलं. आता काय कुठे जाणार तुम्ही? हातकणंगले खासदार असतील, इकडचे खासदार असतील, इकडचे गद्दार असतील. माझा हाच प्रश्न आहे की काय कमी केलं होतं आम्ही, उद्धव साहेबांनी काय कमी दिलं होतं, ह्या पक्षाने तुम्हाला काय दिलं कमी? ह्या सगळ्यांनी कोणी प्रचार केला नाही असं नव्हतं, तुम्ही सगळ्यांनी मतं दिली अशी होती. मग एवढी काय मस्ती आली तुमच्या की तुम्ही कोणाच्या तरी घरात जाऊन मारहाण करता? ही मस्ती कुठून आलेली आहे? हे चालणार नाही. एवढी हिंमत असेल ना, जा पाकिस्तानमध्ये जाऊन असं काहीतरी मारहाण करून दाखवा किंवा मस्ती दाखवा. कशाला उगाच दाखवता तुम्ही आमच्या हिंदुस्थानावर, भारतीयांवर, असं नागरिकांवर? नुसतं तुमची सत्ता आहे, हातात सगळं काही आहे, हा थोड्या दिवसाचा खेळ आहे, तुम्हाला सांगतो मी. हे शहर माझं आवडतं शहर आहे, कोल्हापूर माझं आवडतं शहर आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.